आज शुक्रवार. माझी आठवड्याची कामं ठरवल्याप्रमाणे संपवली होती. वीकेंडची चाहूल मनाला हलकं करत होती. त्यामुळे मनाला आलेला सगळा ताणतणाव, थकवा कमी करायचं ठरवलं आणि सोनी डोळ्यासमोर आली. सोनी, तरतरीत, निमगोरा रंग, उंची कमी, तिचं सगळं सौंदर्य तिच्या केसात उतरलेलं. लांब सडक काळेभोर केस, पण मधून मधून लहर फिरली की चक्क ते छाटून टाकायची. हसली की पांढरे शुभ्र दात चमकायचे. तिचं निखळ हसणं हेच तिचं खरं सौंदर्य आहे असं मला वाटायचं. पण सोनीच्या हे ध्यानीमनीही नव्हतं. ती दुसऱ्या स्त्रियांचे सौंदर्य वाढवण्यात तरबेज होती. इतर स्त्रियांना रूपवान बनवणारी ती सोनी स्वतःच्या दिसण्याच्या बाबतीत मात्र अगदी उदासीन होती. काहीही असलं तरी या मुलीनं माझं लक्ष वेधून घेतलं होतं आणि हिच्याकडून चेहऱ्याचे आणि स्वतःचं थोडं कौतुक करून घ्यायचं असं मला वारंवार वाटायला लागलं होतं. हॅलो सोनी, आज दर्पणमध्ये येते का? तिने फोन उचलताच मी अधीरतेनं विचारलं. आमच्या सोसायटीचं नाव दर्पण आहे बरं का. आज कठीण आहे दीदी. ती तिची डायरी पाहत असावी. अगं आजचं पाहाणं जमतं का? मी तिची मनधरणी करत म्हणाले. थोडा वेळ पॉज. त्या काही सेकंदात मला वाटलं, किती वेळ घेतीये ही? बरं दीदी, तुमच्यासाठी येते, ती म्हणाली आणि मी बसल्या जागीच उडी मारली. चला, आज सोनी समोर मस्त आरामात बसायचं आणि तिच्याकडून डोक्याचा मसाज करून घेत तिने सांगितलेल्या बातम्या ऐकायच्या. या मसाजमुळे मला माझ्या डोक्याची किंमत कळते. एरवी रेडिओवरच्या, टीव्हीवरच्या बातम्या या सोनीच्या बातम्यांपुढे जातात तेल लावत. या बातम्या ऑल इन वन असतात. राजकारण, सिनेमा, क्रिकेट आणि काय काय. तिला माहीत असलेल्या ज्ञानाचा हंडा हळूहळू माझ्या समोर उघड करायला तिला आवडत असावं किंवा समोरच्या बाईचा उत्साह पाहून ती मुद्दामूनच तिला रिझवण्याचा प्रयत्न करत असावी. याशिवाय तिच्या स्वतःच्या टिप्पणी त्याला जोडलेल्या असतात. दीदी, 501 वाली दीदी आज मेहंदी लावणार आहे. उनके हस्बंड का बर्थडे है ना, पासून अमुक एक ठिकाणी डॉगी आणल्याची पार्टी आहे आणि त्यासाठी तिला मेकअप करायला बोलवलंय.
अगो बाई, कुणाचा? ऑफकोर्स वो आंटी का. क्या दीदी आप भी ना. तर कधी लाईफमध्ये कुणी कुणाचं नसतं ना दीदी. मध्येच तिचा सूर निराशाजनक होईल. तिच्या त्या निरागसपणे लावलेल्या मिरची मसाल्याने माझी खूप छान करमणूक होते. डोळे मिटून मी पण हम्म हम्म असं का, बरं असं मधून मधून म्हणत राहते. माझी आणि सोनीची भेट होऊन 2च वर्ष झाली आहेत. तिची भेट अगदी योगायोगानं झाली. माझी मैत्रीण हर्षदा हिच्याकडे एकदा किटी पार्टीला गेले होते तेव्हा. त्याचं असं झालं, तिने दिलेल्या वेळेपेक्षा मी जरा लवकर तिच्या घरी पोचले. हर्षदा दिसायला छान आणि टापटीप सुंदर राहणं हा तिचा छंद. तिची आणि आरशाची गट्टी. या बाबतीत मी जरा आळशीच. नेहमी नटून सजून मेकअप करून राहणं हर्षाला कसं बाई जमतं, मला फार नवल वाटतं. मी तिला गमतीनं म्हणायची सुद्धा, हर्षा तिथे आरसा आणि आरशा तिथे हर्षा. हर्षाचं तत्वज्ञान असं की माणसानं नेहमी सुंदर दिसावं आणि सुंदर राहावं. त्यासाठी ती नेहमी मेहनत घेते आणि सोनीसारखी गोड मुलगी तिचं सौंदर्य वाढवायला मदत करते. पण हर्षाचं हे सिक्रेट मला त्या दिवशी योगायोगानं कळलं ते बरं झालं. मी हर्षाकडे पोचले तेव्हा तिच्या कामवाल्या बाईनं दार उघडलं. आत पाहिलं तर हर्षा डोळ्यावर कसले तरी गोल गोल गोळे ठेवून झोपली होती. तोंडावर आणि गळ्यापर्यंत पांढरट हिरवं असं काहीतरी चोपडलं होतं. ई, मला कसं तरीच झालं. बाजूला एक तरतरीत जीन्स टॉप घातलेली मुलगी तिच्या हातांना तेच क्रीम चोपडत होती. कोण? अर्चू का? मला वाटलंच इतक्या लवकर कोण येणार. हर्षा त्या विचित्र अवस्थेत म्हणाली, हे माझं कौतुक होतं की टोमणा हे काही मला कळलं नाही, पण जाऊ दे. दीदी, 5 मिनिटात होईल सगळं, मग तुम्ही उठू शकता. ती मुलगी माझी सुटका करत चटकन हर्षाला म्हणाली. 10 मिनिटांनी हर्षा तोंड वगैरे धुवून आली आणि तिच्या लख्ख गोरी दिसण्यानं खोली उजळली. तेव्हा कळलं की ज्याला पाहून मी ई केलं होतं ना, त्याची ही किमया होती. त्या मुलीनं मेहनतीनं हर्षाचं मूळचं गोरेपण वाढवायला मदत केली होती. त्या मुलीचं नाव सोनी आहे हे कळलं आणि मलाही तिच्याकडून असलंच काहीतरी करून घ्यावं असं नकळत वाटायला लागलं. याआधी आरशात स्वतःचा चेहरा पाहून कसले भलतेच लाड करायचे, इथे कुणाला वेळ आहे असली नाटकं करायला, अशा मताची मी होते. पण सोनीमुळे मी आरशात डोकवायला लागली हे मला कबूल करावंच लागेल.
सोनी आमच्या दर्पण सोसायटीत यायला लागली आणि आमच्या सख्यांचं सौंदर्य वाढायला लागलं. निदान तसं प्रत्येकीला वाटायला लागलं. कधी कुठला सण म्हणून, तर कधी कुणाकडे पार्टी म्हणून, तर कधी असंच मूड आला म्हणून सोसायटीतील समस्त महिला मंडळ सोनीला बोलवायला लागलं. सुंदर नक्षीदार मेहंदी काढणं, मेकअप करणं इत्यादी इत्यादी कामं करण्यात सोनी तरबेज. आणि आमच्या महिलांना काय नेमकं तेच हवं होतं. सोनी सगळ्यांच्या डिमांड न कंटाळता पुऱ्या करते. यातून तिला पैसा मिळतो हे खरं आहे, पण त्यामागे तिची केवढी मेहनत आहे असं मला नेहमीच वाटतं. प्रत्येकाच्या घरी जायचं, तिच्याबरोबर तिचं सगळं सौंदर्य प्रसाधनाचं सामान असतंच. त्या जड सामानाची बॅग घेऊन फिरायचं. त्या सामानात मेकअपचं सामान, कंगवे, कात्र्या, तऱ्हेतऱ्हेची क्रीम्स, बाउल्स, नॅपकिन आणि हो, एक आरसा असतो. लहान, गोल, चकचकीत. तो बाहेर आला की सोनीचं काम पूर्ण झालं असं कळतं. सोनी महिला मंडळांच्या आवडीप्रमाणे त्यांना शोभेल तसं तास 2 तास, कधी जास्त वेळसुद्धा खपून त्यांच्या मनासारखं त्यांना सुंदर दिसायला मदत करते खरी. पण प्रत्येकीला तिने केलेला मेकअप नेहमी पसंत पडेलच असं नाही. किती नाचवतात त्या तिला. कुणाला वाटतं सोनीने डोळ्याचा मेकअप आणखी छान करायला हवा होता, तर कुणाला वाटतं सोनीनं केसांना आणखी वेगळं वळण लावायला हवं होतं. सोनीने कितीही आटापेटा केला तरी मूळचं पाणी मूळच्या वळणावरच जाणार हे कोण कबूल करणार? पण कोणी काहीही बोललं, तक्रार केली तरी सोनी हसत हसत त्यांचं ऐकून घेते आणि त्यांच्या मागण्या पुरवण्याचा जीवापाड प्रयत्न करते. सोनीच्या बॅगेत पहुडलेला आरसा मात्र हे सगळं काही मुकाट्यानं पाहतो, ऐकतो असं मला वाटतं. असो, दिवस, महिने आणि वर्ष पुढे चालले होते. महिला मंडळाच्या पार्ट्या, किट्या जोरात चालू होत्या. सोनी तिचं काम इमानदारीनं करत होती. दरम्यान माझी आणि तिची ओळख मैत्रीत बदलत होती आणि मला शंका यायला लागली. आम्हाला सगळ्यांना सुखावणारी सोनी खरंच वरवर दाखवते तितकी प्रसन्न असेल का? दिसतं तसं असतं का? आपला आरसा आपण ज्या बाजूने त्याला पाहू तसं प्रतिबिंब आपल्याला दाखवतो. आता मी जरा काळजीपूर्वक डोकावून पाहू लागले.
तिच्या आईची, गावची आणि घराची आठवण तिला येत असे आणि मला तिच्या डोळ्यात पाणी तरळल्याचा भास होई. पण तिला काही विचारलं की ती चटकन आपले डोळे पुसून तिच्या कामात लक्ष देई. आणि एक दिवस अचानक सोनीला फोन लागेना. दिवसाचा महिना झाला. समस्त महिला मंडळ त्रस्त झालं. सर्वांना आपल्याला सुंदर दिसण्याची काळजी. ये सोनी कहाँ मर गई? एका अतित्रस्त महिलेने उद्गार काढून ती मोकळी झाली. मी अस्वस्थ होते. आणखी एक महिना झाला आणि सोनी जशी अदृश्य झाली होती तशी परत आली. आल्या आल्या तिनं सर्वांना मेसेज पाठवला, मैं वापस आई हूं. सोनीच्या काही गिऱ्हाईक गळल्या होत्या. ज्या होत्या त्यांनी आनंदानं निश्वास सोडला. त्यांचे रंग उडालेले चेहरे पुन्हा तेजाळले. मला ती भेटली तेव्हा मी तिला ओळखलंच नाही. तिचं वजन घटलं होतं. नेहमीची प्रसन्न दिसणारी सोनी कमालीची थकलेली, फडकुळी दिसत होती. मी तिला पाणी दिलं, खांद्यावर हात ठेवला आणि तिचा बांध फुटला. दीदी म्हणून ती मुसमुसून रडू लागली. तिनं सांगितलेली हकीकत ऐकून मी दिग्मूढ झाले. तिची कर्मकहाणी ऐकताना वाटलं, एवढ्याशा मुलीनं इतक्या संकटांना कसं तोंड दिलं असेल. तिचे पिताजी ती लहान असतानाच तिला आणि तिच्या आईला आणि 3 बहिणींना सोडून कुठेतरी निघून गेले होते. अशिक्षित आईनं घरकाम करून या मुलींना वाढवलं. मोठ्या 2 बहिणींची लग्न केली. धाकट्या दोघी सोनी आणि कविता जुळ्या बहिणी, हुशार, शिकण्याची गोडी असणाऱ्या. सोनीनं ब्युटिशियनचा कोर्स केला आणि कवितानं हॉटेल मॅनेजमेंट केलं. गेली 3 वर्ष दोघी बहिणींनी प्रचंड मेहनत करून आपली कुटुंबाची गाडी योग्य मार्गावर आणली होती. आईचं आजारपण, बहिणींच्या मुलांना सांभाळणं हे सगळं त्या दोघी बहिणी मोठ्या हिमतीनं करत होत्या. पुढं जायचं स्वप्न बाळगून होत्या. आणि अचानक कवितेच्या गाडीला जीवघेणा अपघात झाला. मुंबईला गेलेली कविता परत आलीच नाही. त्या धक्क्यानं सोनीच्या आईनं अंथरूण धरलं आणि केवळ 10 दिवसात तिचाही खेळ खल्लास झाला. हे ऐकताना माझ्या जीवाचा थरकाप उडत होता. तर सोनीने हे भयंकर दुःख कसं पेललं असेल? बोलता बोलता सोनीचे हुंदके थांबले, पण माझं मन आक्रोश करू लागलं. स्वतःचं दुःख पचवून सोनी पुन्हा कामाला लागली होती. आपलं आणि कुटुंबाचं पोट भरणारी ही मुलगी डोळ्यातले आसू पुसून आपला जीवलग आरसा बॅगेत ठेवून हसऱ्या चेहऱ्यानं दुसऱ्यांच्या आरशाची, त्यांच्या सौंदर्याची काळजी घ्यायला सज्ज झाली होती.
आइए दीदी, आईने में देखे, सोनी पुन्हा स्मितवदनाने मला सांगत होती. मी भानावर आले. माझा आरसा आणि तिचा आरसा, म्हणायला आरसाच, पण डोकावणारी ती आणि मी किती वेगळ्या, सगळ्याच बाजूने. आयुष्यात सर्व काही मिळालेलं असतं तेव्हा आरशाची ओढ जास्त असते, कारण वेळ आणि पैसा दोन्ही असतं. आपली ओंजळ भरलेली असते. पण स्वतःची ओंजळ रिकामी असताना ती भरण्यासाठी धडपडत दुसऱ्यांच्या आरशाची काळजी घेणारी अशी ही सोनी. हे जपणं केवळ पैशासाठी, पोटापाण्यासाठी नव्हतं. त्यामागे एक आवड होती, ओढ होती, आपुलकी होती आणि कष्ट होते. असं म्हणतात, शरीराचं सौंदर्य काही काळ टिकतं, पण मनाचं सौंदर्य ते चिरंतन असतं. आजच्या भुलभुलयाच्या जगात सोनीसारख्या अनेक निरागस तरुणी आपल्या अंतरीच्या चिरंतन सौंदर्यानं आपल्या सख्यांचं बाह्य सौंदर्य जपत आहेत. त्या सत्याची झालेली जाणीव मला एक वेगळाच आरसा दाखवून गेली. धन्यवाद.